मागच्या एका आठवड्याभरापासून भारतात एकाच ॲपची चर्चा आहे, ते ॲप म्हणजे arattai messenger. सध्या arattai नावाचं ॲप प्ले स्टोअरवर आणि ॲप स्टोअरवर एक नंबरला ट्रेंड करत आहे आणि असं मानलं जातंय की हे ॲप लवकरच व्हॉट्सॲपला भारतातून हद्दपार करायचं काम करणार आहे. व्हॉट्सॲपपेक्षा वापरायला अजून सोपं असलेलं, पूर्णपणे भारतीय बनावट असलेलं, म्हणजे स्वदेशी ॲप असलेलं आणि भारतातले अनेक मंत्री आणि अनेक महत्त्वाचे लोक आणि कंपन्या जे ॲप सध्या वापरतायत असं ॲप अशा माध्यमातून भारतानं अमेरिकेच्या दबावाला दिलेलं एक उत्तर म्हणून अरत्ताईकडे सध्या पाहिलं जातंय. खरोखरच arattai हे ॲप काय आहे, या ॲपचा वापर सध्या किती लोक करतायत, हे ॲप व्हॉट्सॲपला टक्कर देऊ शकेल काय आणि हे ॲप कोणी बनवलंय, या ॲपचं नक्की भविष्य काय असेल, या सगळ्या गोष्टींची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. साधारण आठ दहा दिवसापूर्वी भारताचे कॅबिनेट मंत्री अश्विनी वैष्णव यांनी असं जाहीर केलं होतं की ते इथून पुढं zoho हे स्वदेशी ॲप वापरणार आहेत. त्यावेळी पहिल्यांदा झोहोची भारतात मोठ्या प्रमाणात चर्चा चालू झाली. zoho corporation नावाची एक कंपनी आहे जी मायक्रोसॉफ्टला पॅरलल काम करते, म्हणजे अशा प्रकारचे सॉफ्टवेअर्स प्रोव्हाइड करते जे कंपनीमध्ये ऑफिसेसमध्ये वापरले जातात. zoho कॉर्पोरेशनचंच एक ॲप्लिकेशन आहे, ते म्हणजेच arattai. Arattai एक messenger आहे. arattai या तमिळ शब्दाचा शब्दशः अर्थ होतो गप्पा. arattai हे व्हॉट्सॲपसारखंच एकमेकांच्या बरोबर चॅटिंग करण्यासाठी, व्हिडिओ कॉल करण्यासाठी, ऑडिओ कॉल करण्यासाठी वापरलं जाणारं ॲप आहे. पण या ॲपची गेल्या कितीतरी वर्षात चर्चा झालेली नव्हती, पण मागच्या आठवड्याभरात मात्र ती चर्चा खूप जोरात चालू झालेली आहे, कारण हे ॲप प्ले स्टोअरवर आणि ॲप स्टोअरवर आता एक नंबरला पोहोचलेलं आहे. अनेक लोकांनी सध्या हे ॲप वापरायला चालू केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणावर हे ॲप डाउनलोड करत आहेत. ते सगळे लोक म्हणतात की हे तर व्हॉट्सॲपपेक्षा वापरायला अजून सोपं आणि सुटसुटीत असं ॲप आहे. या ॲपचा युजर इंटरफेस अगदी व्हॉट्सॲपसारखाच आहे. व्हॉट्सॲपमध्ये तुम्हाला जसं मेसेज पाठवता येतो तसं जिथं मेसेज, फोटो, व्हिडिओ पाठवता येतात, ग्रुप चॅट करता येतं, चॅनल क्रिएट करता येतात, ऑडिओ किंवा व्हिडिओ कॉल करता येतात. याच्यामध्ये तुम्ही जे ग्रुप चॅट करता त्या एका ग्रुपमध्ये जास्तीत जास्त एक हजार लोकांना ॲड करता येतं. व्हॉट्सॲपमध्ये किती लोकांना ॲड करता येतं तुम्ही ते मला कमेंट्समध्ये सांगा. याच्यामध्ये अजून एक खास फीचर आहे जे व्हॉट्सॲपमध्ये देखील नाही, ते म्हणजे मीटिंग. झूमचा वापर आपण मीटिंगसाठी करत असतो, पण हे ॲप घेतलं तर तुम्हाला तुमच्या कंपनीमध्ये किंवा इन्स्टिट्यूटमध्ये वेगळ्या ॲपची गरज लागणार नाही, कारण यामध्ये झूमप्रमाणे मीटिंगची व्यवस्था केलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही मीटिंग शेड्यूल करू शकता. हे एक जबरदस्त फीचर या ॲपमध्ये आहे. प्ले स्टोअरवर साधारणपणे अडतीस एम बीचं हलकं फुलकं असं हे ॲप आहे. हे अगदी लो डेटावर टू जी थ्री जीवर देखील व्यवस्थित चालतं असं ज्यांनी मोठ्या प्रमाणावर हे ॲप वापरलंय त्यांनी सांगितलंय. व्हॉट्सॲपपेक्षा या ॲपचं एक वेगळेपण म्हणजे व्हॉट्सॲप एकाच डिव्हाइसवरती चालतं, हे ॲप मात्र तुम्ही मॅक्सिमम पाच डिव्हायसेसवरती वापरू शकता. आता हे सिक्युरिटीच्या दृष्टीनं चांगलं आहे की वाईट हे देखील तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. पण या ॲपमध्ये एक छोटीशी कमी आहे, ती म्हणजे हे app end to end encrypted नाही, म्हणजे पूर्णपणे नाही. यामध्ये केलेले audio call, video call end to end encrypted आहेत, म्हणजे ते दुसरं कोणी ऐकू शकत नाही किंवा पाहू शकत नाही. पण मेसेजेसच्या बाबतीत मात्र अजूनही एंड टू एंड एन्क्रिप्शन या ॲपमध्ये झालेलं नाही, जे लवकरच होईल असं zoho कॉर्पोरेशनचं मत आहे. पण मागच्या आठवड्याभरात प्रत्येक दिवशी या ॲपचे प्ले स्टोअरवर साडेतीन लाख डाउनलोड होत आहेत. आतापर्यंत पन्नास लाखापेक्षा जास्त लोकांनी हे ॲप डाउनलोड केलेलं आहे. तुमच्यापैकी कुणी कुणी arattai हे ॲप सध्या वापरतायत ते मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि तुमचा अनुभव कसा आहे तेही सांगा. arattai हे ॲप zoho कॉर्पोरेशननं बनवलंय. हे बनवलंय sridhar vembu नावाच्या एका भारतीय व्यक्तीनं. sridhar vembu यांचा जन्म एकोणीसशे अडुसष्ट साली तंजावर जवळच्या एका गावात झालेला. एकोणीसशे एकोणनव्वदला त्यांनी I I T मद्रासमधून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आणि ते अमेरिकेला गेले. अमेरिकेतल्या प्रिन्स्टन युनिव्हर्सिटीमधून त्यांनी त्यांची पी एच डी कंप्लीट केली आणि त्यानंतर क्वालकॉम नावाच्या एका सिलिकॉन व्हॅलीतल्या कंपनीमध्ये त्यांनी सिस्टीम डिझायनर म्हणून काम केलं. पण sridhar vembu यांचं मन काही अमेरिकेत रमलं नाही. त्यांना भारतात तामिळनाडूमध्ये यायचं होतं. आपल्या गावात तेनकासी नावाचं त्यांचं जे गाव आहे तंजावरजवळ, तिथं येऊन राहायचं होतं. आजही ते त्यांच्या गावातच राहतात. भारतात आल्यावर त्यांनी ॲडव्हेंटनेट नावाची एक कंपनी आपल्या मित्रांच्या बरोबर आणि परिवाराबरोबर तयार केली. या कंपनीचंच नाव बदलून त्यांनी नंतर zoho कॉर्पोरेशन असं केलं. दोन हजार एकवीस साली त्यांनी arattai हे ॲप लॉन्च केलं. आता सध्या त्यांचं zoho हे सॉफ्टवेअर जगभरातल्या अनेक कंपन्या वापरतात. मायक्रोसॉफ्टला तो एक चांगला पर्याय आहे. zoho कॉर्पोरेशनचं हेड ऑफिस भारतात चेन्नईमध्ये आहे आणि हे पूर्णपणे स्वदेशी ॲप आहे असं sridhar vembu सांगतात. आता पुढचा प्रश्न, खरोखरच हे ॲप व्हॉट्सॲपला टक्कर देऊ शकेल काय? तर पहिली गोष्ट म्हणजे व्हॉट्सॲपवर एक अख्खी इकोसिस्टीम आता ऑलरेडी शिफ्ट झालेली आहे. जगभरात व्हॉट्सॲप वापरणारे तीनशे कोटी लोक आहेत. फक्त भारतात म्हणाल तर भारतात हा आकडा पंचावन्न कोटीच्या घरात आहे. अनेक लोक त्यांचे फॅमिली ग्रुप्स, त्यांच्या कंपनी इन्स्टिट्यूटचे अनेक ग्रुप्स तिथं तयार झालेले आहेत. ऑलरेडी लोक व्हॉट्सॲपवर सेटल झालेले आहेत. अशा पद्धतीनं सगळे लोक ट्रान्सफर होऊन अरत्ताईवर कधी येतील तेव्हाच ते व्हॉट्सॲपला रिप्लेस करू शकतील. आता तरी हे कधी होईल हे सांगता येत नाही, कारण व्हॉट्सॲपला रिप्लेस करण्यासाठी प्रत्येक माणसाला, प्रत्येक भारतीय व्यक्तीला arattai ॲपवर आणावं लागेल आणि हे मोठं चॅलेंज या ॲपसाठी असणार आहे. अरत्ताईवर नवीन ग्रुप्स तयार होतील, व्हॉट्सॲपला तेव्हाच ते टक्कर देऊ शकेल. पण माझ्या ओळखीमध्ये अनेकांनी हे स्वदेशी ॲप सध्या इन्स्टॉल केलेलं आहे. मीही लवकरच ते करणार आहे. ज्या पद्धतीनं अमेरिकेचे आणि भारताचे संबंध सध्या ताणलेले आहेत, डोनाल्ड ट्रम्प ज्या पद्धतीनं भारताला टार्गेट करायचा प्रयत्न करत आहेत, हे सगळं पाहता नरेंद्र मोदींनी देखील लाल किल्ल्यावरून यावर्षी घोषणा केली होती की भारताला देखील असा काहीतरी पर्याय निर्माण करावा लागेल जसा चायनानं केलाय. चीनमध्ये गुगल नाही, पण गुगलसारखं दुसरं सर्च इंजिन आहे. चीनमध्ये यूट्यूब नाही, पण चीनचं स्वतःचं यूट्यूब आहे.
चीनमध्ये देखील व्हॉट्सॲप नाही, पण त्यांचं स्वतःचं मेसेजिंग ॲप आहे. अशा पद्धतीची एक अख्खी इकोसिस्टीम भारताला तयार करावी लागेल. या अगोदर देखील अशा पद्धतीचे अनेक ॲप भारतीय ॲप मार्केटमध्ये आले होते, जसं की कू, हाईक या ॲपने देखील ट्विटरला किंवा व्हॉट्सॲपला रिप्लेस करायचा प्रयत्न केला होता, पण अखेर पैसा नसल्यामुळे, फंडिंग नसल्यामुळे हे ॲप अखेर मार्केटमधून बाहेर पडले. अशीच काहीशी अवस्था अरत्ताईची होईल की arattai पहिल्यांदा एका अमेरिकन कंपनीला सक्सेसफुली बीट करण्यात यशस्वी होईल हे आताच सांगता येत नाही. पण arattai हे सिंगल ॲप नसून zohoची अख्खी इकोसिस्टीम अरत्ताईच्या सोबत आहे. त्यामुळे अरत्ताईला अगोदरच्या या ॲप्सपेक्षा अमेरिकन कंपन्यांना बीट करणं थोडंसं सोपं जाईल असं आम्हाला तरी वाटतं. मागच्या एक दोन वर्षांमध्ये जसं की बांगलादेशमध्ये, श्रीलंकेमध्ये आणि अगदी महिन्याभरात म्हणाल तर नेपाळमध्ये एक जेन झी क्रांती झाली. या क्रांतीच्या मागं देखील अशा प्रकारचे अमेरिकन ॲप्स होते. या अमेरिकन ॲप्सवर बंदी घातली, त्यांचा वापर बंद केला सरकारनं, म्हणून तिथला जेनझी उठून बसला आणि त्या जेनझीनं सरकारविरुद्ध आंदोलन केलं आणि नेपाळमधलं सरकार पाडून टाकलं. बांगलादेशमध्ये देखील या अमेरिकन ॲप्सचाच वापर केला गेला आणि जिथं एक प्रकारे सी I एनच he conspiracy रचली होती असं मानलं जाते. म्हणजे अमेरिकेचे जे ॲप्स आपण वापरतो जसं की गुगल, फेसबुक, व्हॉट्सॲप या ॲपचा वापर करून अमेरिका एक प्रकारे आपल्या देशावर कंट्रोल करायचा प्रयत्न करते असं सरकारलाही वाटायला लागले आणि अनेक भारतीय लोकांना देखील वाटायला लागले. कारण एक तर हे आपल्याला कंट्रोल करतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला डेटा देखील त्यांच्याकडे राहतो. या सर्व दृष्टींनी देखील भारतानं अशा प्रकारच्या एका ॲपकडं, अशा प्रकारच्या एका इकोसिस्टीमवर शिफ्ट व्हायला पाहिजे काय, याबद्दल तुम्हाला काय वाटतं तेही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला अरत्ताईच्या भविष्याबद्दल काय वाटतं आणि खरोखरच भारतानं अशा पद्धतीनं आपली एक इकोसिस्टीम, आपले स्वदेशी ॲप्स, पर्यायी व्यवस्था निर्माण केली पाहिजे का, हे देखील आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. तुमच्यापैकी किती लोक arattai हे ॲप ऑलरेडी वापरतायत, तुमचा हे ॲप वापरण्याचा अनुभव कसा आहे आणि खरोखरच हे ॲप अमेरिकेच्या पर्यायी व्हॉट्सॲप किंवा इतर ॲप्सना बीट करू शकेल काय, जसं की टेलिग्राम यांना बीट करू शकेल काय, हे आम्हाला कमेंट्स करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.